नमस्कार, मी सपना तुमचं आपल्या नवीन रेसिपीमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत प्रसादाचा शिरा, अर्थात सत्यनारायण महाराजांच्या प्रसादाला जो शिरा बनवतात तोच आपण बघणार आहोत. तर या प्रसादासाठी ना आपल्याला एका वाटीचं प्रमाण मी घेते. या ठिकाणी सव्वाचं प्रमाण असतं, सव्वा पावशेर, सव्वा किलो असं प्रमाण घेतलं जातं. तर या ठिकाणी ना मी वाटीचं प्रमाण घेते. तर एक वाटीभर मी रवा घेतला, त्याच वाटीने मोजून मी साखर घेतली आणि त्याच वाटीने मी मोजून तूपसुद्धा घेणार आहे. तर या ठिकाणी ना एक वाटीच्या प्रमाणाला दोन वाटी दूध वापरणार आहे. तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणीसुद्धा वापरू शकता. तर मी या ठिकाणी दोन वाटी दूध घेतले. तर या ठिकाणी मी पाऊण वाटी तूप घेतले. तुपाला मी गरम केलेलं नव्हतं म्हणून मी पाऊण घेतलं. तूप जर गरम केलेलं असेल तर पूर्ण वाटीभर घ्यायचं. या ठिकाणी बघा एक केळी घेतली मी, तिला बारीक कट करून घेतलं, काजू बदाम आणि थोडेसे मनुके, वेलदोड्याची पावडर आणि अर्थात तुळशीपत्राशिवाय आपला हा शिरा अपूर्ण आहे, प्रसाद अपूर्ण आहे. तर आता गॅसवर मी सर्वात प्रथम दूध तापत ठेवून दिलं आहे आणि मी रवा बनवण्यासाठी ना या ठिकाणी पितळी पातेल्याचा वापर करते. तर हे जुनंच पातेलं आहे माझं, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या हाताचं आहे, तर मी तेच या ठिकाणी घेतलं. आणि प्रसाद बनवताना ना शक्यतो पितळी भांड्यांचा वापर करावा असं ऐकलं आहे मी, आणि करतात भरपूर जणं पितळी पातेल्यातच प्रसाद बनवतात. तर या ठिकाणी बघा मी तूप टाकून घेतले, तूप छान मेल्ट झालं. आता याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. रवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, जाड घेऊ शकता, बारीक घेऊ शकता. शक्यतो थोडासा जाडसरच रवा घ्यायचा, म्हणजे बारीक रवा जर घेतला ना तर आपला प्रसाद हा चिकट बनू शकतो. म्हणून थोडासा जाड राहिला ना तर रवा आपला थोडासा रवरवीत बनतो, सुटसुटीत बनतो. रवा भाजताना ना गॅस पूर्णपणे स्लो ठेवायचा, अजिबात कुठे गॅसची फ्लेम वाढवायची नाही. आता थोडासा रवा भाजल्यानंतर याच्यामध्ये मी काजू बदामाचे तुकडे टाकले. केळीसुद्धा मी आत्ताच टाकून दिली. आत्ताच जर या स्टेजला आपण केळी टाकली ना तर ती छान अशी मेल्ट होते. आणि काही जण नंतरून कसं प्रसाद बनल्यानंतर केळी टाकतात आणि मग ती नंतर काळपट होते आणि ते दिसायला एवढं खास दिसत नाही. तर या ठिकाणी ना मी एकदम कमी गॅसच्या फ्लेमवर रवा छान असा एकदम ब्राऊन कलरवर मी भाजून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून दूध टाकायचं आहे. दूध एकसाथ टाकायचं नाही, कारण की रवा पण गरम असतो आणि दूध पण गरम असतं. आपल्या अंगावर येऊ शकतं रवाचे जे शिंतोडे असतात ते, आणि आपल्याला चटकासुद्धा लागू शकतो. म्हणून ना थोडं थोडं करून मिक्स करायचं. आता मी एवढं दूध ना दोन स्टेपमध्ये टाकते. थोडंसं मिक्स केलं आणि नंतर परत थोडंसं टाकून द्यायचं आहे. आणि तुम्ही या ठिकाणी दुधामध्ये पाणीसुद्धा टाकू शकता बरं का, पण मी पूर्णपणे दुधातच बनवते आणि अर्थात प्रसादाचा शिरा आहे म्हणून पूर्णपणे दुधातच छान लागतो. आता छान असं दूध आपल्याला मिक्स करून द्यायचं आहे. आणि ही प्रोसेस करताना कुठेच मी गॅसची फ्लेम हाय केली नाही, एकदम स्लो गॅसवर सर्व प्रोसेस केली. स्लो गॅसवरच आपल्याला रवा छान भाजायचा आहे. स्लो गॅसवरच आपल्याला दूध टाकल्यानंतरसुद्धा मिक्स करत राहायचं आहे. आता ताट झाकून मी याला पाच मिनटं वाफून घेणार आहे. माझं ना हे पातेलं बुडाशी थोडंसं थिन आहे म्हणून थोडंसं लटकला होता माझा प्रसाद खाली. छान असं मिक्स करून दिलं मी. आता याच्यामध्ये आपण साखर टाकायची. काही जणांना साखर आधी टाकतात आणि आधी टाकल्यांना थोडासा रवा चिवट होतो, चिकट होतो, म्हणून पूर्णपणे रव्याने दूध शोषल्यानंतरच आपण ह्याच्यात साखर ॲड करायची. आता सगळ्यात शेवटी आपल्याला वेलदोड्याची पूड टाकायची. मी अख्खे वेलदोडे घेतले होते आणि त्याला थोडंसं क्रश करून घेतलं, तेच टाकलं. काही जण वेलदोड्याची पावडरसुद्धा वापरतात, पण मला ना याचा फ्लेवर आवडतो, कारण की याचा फ्लेवर स्ट्रॉंग येतो. जे आपण हिरवे वेलदोडे सोलून ते ज्याची पूड बनवतो ती. आता छान आपला असा प्रसादाचा रवा तयार झाला आहे. तुळशीची पानं टाकली. तुम्हीसुद्धा ह्या श्रावण महिन्यात नक्कीच हा प्रसाद बनवून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी थोडीफार जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटू अशाच छानच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.